नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जन्मतः दिव्यांगाला भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मदतीचा हात देण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय समाजव्यवस्था ही संवेदनशील मनाची आहे. तसेच परोपकारी वृत्तीमुळे समाजाचे ऋण फेडण्याची प्रत्येकाची इच्छा असते. समाजातील सबळ लोकांनी दुर्बल लोकांसाठी काही करता येत असेल तर नक्कीच करावे किंवा मदत मिळवून देण्याचा प्रयत्न तरी करावा, ही संकल्पना बाळगलेले भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष सुनील धोंडे यांनी मयूर मते या जन्मतः दिव्यांग असलेल्या मुलाची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांना दिली. समाजातील दुर्बल व वंचित लोकांसाठी कार्य करणारे सुंदर डांगे यांनी सदैव समाजकार्यात अग्रेसर असलेले दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय शंकर पवार यांच्याकडे दिव्यांग मुलासाठी मदतीचे आवाहन केले असता त्यांनी लगेच होकार दिला व मयूर मते या दिव्यांग मुलाला व्हीलचेअर भेट देऊन त्याचा यथोचित सन्मान केला. माझ्या मुलाला भटकी विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मिळालेली भेट म्हणजे आमचे दु दुःख समजून व्यक्त केलेली सहानुभूती आहे, असे बाळाराम मते यांनी आभार व्यक्त करताना सांगितले. एखाद्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करता आले तर मनाला समाधान वाटते, असे विचार संघ संस्थेचे कार्याध्यक्ष सुनील धोंडे यांनी सांगितले. सन्मानाने जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असतो. सामाजिक कार्य करण्यासाठी फक्त प्रबळ इच्छाशक्ती व संवेदनशील मन असावे लागते आणि ते मला माझे आधारस्तंभ असलेले दानशूर व्यक्तिमत्व शंकर पवार यांच्यामुळे शक्य होत असल्याचे प्रांजळ मत संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी व्यक्त केले आहे. ज्या परिस्थितीला मी सामोरं गेलो आहोत तशी परिस्थिती कुणावरही येऊ नये. माझ्यावर बेतलेले प्रसंगाची मला जाण आहे, म्हणूनच मला गरिबाची सेवा करणे आवडते. यात कुठलाही मोठेपणा नसून हे तर आपले सर्वांचे कर्तव्य आहे, असे विचार ऑल इंडिया बंजारा सेवा संघ संघाचे अध्यक्ष शंकर पवार यांनी मत व्यक्त केले. ठाणे येथील ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माननीय शंकर पवार, सुंदर डांगे, सुनील धोंडे, बाळाराम मते, मनेलाल डांगे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.